नमस्कार, मी त्रिवेणी काश्मीर रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे जळगावची एक भन्नाट अशी रेसिपी, ती म्हणजे जळगावची फेमस वरण बट्टी वांग्याची भाजी. तर ही जी रेसिपी आहे ही जळगाव साईडला खूप फेमस आहे. तुम्ही जर एकदा खाल, मी गॅरंटी देऊन सांगते, अगदी नेहमी ही तुमच्या जेवणातला एक अविभाज्य घटक होऊन जाईल, इतकी ही बट्टी फेमस असते त्या साईडला. तर यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण पाहूनच घेणार आहोत. पण ह्या वरणबट्टीचे एक खासियत अजून अशी, ती म्हणजे कुठलाही उपवास असू दे, त्याच्या दुसऱ्या दिवशी जे असतं पारणं, आमच्याकडे पारणं म्हटलं जातं, त्या उपवासाला सोडायला ही वरणबट्टी बनवली जाते. तर चला पटकन बघून घ्या यासाठी लागणारे साहित्य. इथं मी चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे. त्याच्यानंतर जाड भरड असं 2 चमचे धन्याची पूड करून घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी जाड भरडच राहू दिलेली आहे. त्याच्यानंतर 2 चमचे ओवा घेतलेले आहेत. ओवा टाकला म्हणजे बट्टी पचायला हलकी होते. तर आता हे सर्व साहित्य एकत्र करायचे आहे, पण त्या अगोदर त्यात आपण तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच तेलाचा आपल्याला मोहन द्यायचा आहे. तर तेल हे 2 ते 3 चमचे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जे तेल आपण टाकत आहोत ते गरम नाही करायचं आहे, ते नॉर्मलच तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी बट्टीसाठी जे पीठ वापरलं जातं, अर्थातच गहू आणि मका जो असतो आपला पिवळा मका, ते दोघं मिक्स करून याचं पीठ जे आहे ते रवाळ असं दळून आणावं लागतं गिरणीवरून. तर ते मी इथं घेतलेलं आहे. 2 ते 3 वाटी आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. त्याला पुन्हा आपण तेलाचं मोहन टाकायचं आहे, म्हणजे तेलाचं मोहन इतपत असावं की त्याची मूठ वाढली जायला हवी. इथे तुम्ही बघू शकता याची मूठ वाढली जाते. आता यात आपण लागत लागत पाणी टाकायचं आणि याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. जशी आपण कणिक मळतो पोळीसाठी त्या प्रकारे आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. पुन्हा मी इथं लागत लागत पाणी टाकणार आहे आणि याची छान अशी सॉफ्ट कणिक मळून घेणार आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं हिला झाकून ठेवायचे आहे, म्हणजे छान आपला फुलून येणार आहे हा कणकेचा गोळा. दुसरीकडे इथं मी डाळ लावून घेतलेली आहे वरणासाठी, तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यात थोडंसं हळद, मीठ आणि तेल, सॉरी मीठ नाही, तेल आणि हळद टाकलेलं आहे आणि पाणी टाकून तिला आपण कुकरला लावून घ्यायचे आहे. तर आता 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला जो आहे कणिक छान अशी फुलून आलेली आहे. फुलून आली म्हणजे छान अशी मुरली गेलेली आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा गोळा करायचा आहे. थोडासा त्यात तेल टाकायचं आहे आणि त्याचं पुन्हा एकदा असं गोल राऊंड राऊंड करून याचा पुन्हा एकदा बट्टीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर याच प्रकारे मी तुम्हाला पुन्हा एक करून दाखवते. या प्रकारे आपण त्याचा द्रोण टाईप वाटीसारखा गोळा करायचा आहे. त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याचं पुन्हा गोल गोल लाडूप्रमाणे याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर याच प्रकारे आपण आपल्या ज्या आहेत इतर सर्व बट्ट्या तयार करून घेणार आहोत. तर आता आपल्या सर्व बट्ट्या तयार करून झालेल्या आहेत. कुकरला आपण ज्या कुकरमध्ये डाळ लावली होती तिथं मी वरती एक प्लेट ठेवून घेतली, तर त्यावरच ह्या बट्ट्या आपल्याला ज्या आहेत त्या बॉईल करून घ्यायच्या, म्हणजे उकडून घ्यायच्या आहेत. तुम्ही डायरेक्टली पाणी ठेवलं एका पातेल्यामध्ये, त्यात थोडंसं तेल टाकलं आणि त्यातही ह्या बट्ट्या टाकल्या तरी चालणार आहे. ती एक दुसरी मेथड आहे आणि ही एक मेथड आहे. तर या प्रकारे ह्या बट्ट्या केल्या तरी चालेल. तर आता मी इथं कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेते आहे. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर मी उघडून घेतला आहे. तुम्ही बघू शकता चाकूच्या साहाय्याने मी चेक करून घेते, बट्टी अजिबात चिपकत नाही चाकूला, अर्थातच आपली बट्टी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर आता आपण ही बट्टी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला आवडेल त्या आकारात याचे तुकडे करायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात मी बट्टीचे जे आहेत ते असे तुकडे करून घेत आहेत. सर्व बट्टीचे तुकडे तयार करते तोपर्यंत दुसरीकडे आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर इथं माझं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं बट्टीचे 4-5 तुकडे टाकून घेते आहे आणि यांना छान आपल्याला रंग बदलेस तर आपल्याला तळून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन रंगावर हे बट्टीचे जे आहेत तुकडे ते छान तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता आपली पहिली बॅच तळून झालेली आहे आणि आपली जी बट्टी आहे ती छान क्रिस्पी कुरकुरी अशी झालेली आहे. यात सोडा अजिबात वापरला नाही आहे, तेलाचं मोहन छान घातलं गेलं आहे, त्याच्यामुळे जे आहे बट्टी छान अशी क्रिस्पी होते, कुरकुरीत होते. तर आता आपण इतर बट्ट्या याच प्रकारे दुसरी बॅचही तळून घेणार आहोत. तर ह्या प्रमाणामध्ये तुमच्या जवळपास 20 ते 25 बट्ट्या आरामात होतात आणि 3 ते 4 जण जेवण करू शकतात. तर इथं आपले जे आहेत बट्ट्या सर्व तळून झालेले आहेत. दुसरीकडे वरण जे आहे ते पण तयार झालं आहे. वरणाला जास्त काही नाही, फक्त डाळ शिजवून घ्यायची, त्यात हळद तेल टाकायचं आहे, हिंग टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि गरम पाणी टाकून आपल्याला हे वरण करून घ्यायचं आहे. आता घोटलेल्या वांग्याच्या भाजीसाठी इथं मी अर्धा किलो भरताची वांगी घेतली. तुम्ही दुसरी कुठलीही लांब वांगी घेतली हिरवी ती चालणार आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या 7 ते 8 आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आपण अगोदर वांगे धुवून मिठाच्या पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. दुसरीकडे कुकर ठेवला आहे, कुकरला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर यात जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरं टाकून झालं की यात कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. त्याच्यानंतर आपण जे हिरवी मिरची लसूण घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. लसूण तुम्हाला अख्खाच टाकायचा आहे किंवा बारीक करून टाकला तरी चालेल, पण हा नंतर घोटण्यातच जातो म्हणून मी अख्खाच टाकून घेते. आता हे छान व्यवस्थित परतवून घ्यायचे 2 ते 3 मिनटं. लसूण आणि हिरवी मिरचीचा कलर चेंज झाला की आपण जे अद्रक घेतलं होतं ते किसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर येतो किंवा तुम्ही याला ठेचून घेतलं तरी चालणार आहे.
यात आपल्याला हळद टाकायची आहे. मी इथं आता 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिनटं हे जे मिश्रण आहे ते परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यात वांग्याचे ज्या आपण मिठाच्या पाण्यात फोडी कापून ठेवलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहे आणि त्यांना 3 ते 4 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं मी वांग्याचे सर्व फोडी आहेत त्या टाकून घेत आहे आणि त्यांना एक 3 ते 4 मिनटं कंटिन्यू परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे 1 चम्मच किचन किंग मसाला आणि चवीप्रमाणे मीठ आणि हे दोघं टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला वांगे जे आहेत ते छान असे परतवून घ्यायचे, म्हणजे सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे.
तर आता इथे मी सर्व मसाला मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकताय मसाला आपण कुठल्याही प्रकारे जास्त वापरलेला नाही. मी पुन्हा सांगते आहे, फक्त आपण किचन किंग मसाला आणि हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी इथं अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी टाकते आहे आणि कुकरचं झाकण बंद करून घेत आहे. याच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर आपल्याला झाकण उघडून घ्यायचं आहे आणि एका रवीच्या साहाय्याने जे आहे ही भाजी छान अशी घोटून घ्यायची आहे. म्हणजेच हिला व्यवस्थित असं घोटून घ्यायचं आहे. कुठेही यात वांगे जे आहे त्याच्या फोडी राहता कामा नये. यालाच म्हणतात जळगावची फेमस अशी वांग्याची घोटलेली भाजी. तर तुम्ही इथं बघू शकता आपली छान अशी भाजी घोटून झालेली आहे. सॉफ्ट ही भाजी घोटून झाली. तुम्ही हिला ॲज it is serve करू शकतात किंवा हिला जिऱ्याची आणि कढीपत्त्याची डबल फोडणी देऊनही सर्व करू शकतात. तर मी हिला ॲज it इजच सर्व करणार आहे. तर इथं आपली जी आहे तुम्ही बघू किती सॉफ्ट अशी भाजी घोटून झालेली आहे. ही भाजी करताना एक गोष्ट लक्षात असू द्यात, वांग्याची पण देठं जी आहेत ती तशीच राहू द्यावी लागतात. तर फक्त तिचा कोपरा काढून घ्यायचा असतो वांग्याच्या देठांचा. आता मी इथं बारीक कट केलेला कोथिंबीर टाकून घेतलेला आहे आणि तयार आहे आपली जळगाव स्पेशल ghotlely vangyachi bhaji. तर तयार आहे आपली वरण बट्टी वांग्याची भाजी आणि सोबतच मी इथं तेलात फ्राय केलेल्या मिरच्या सर्व केलेल्या आहे आणि निंबू. याशिवाय हे जेवण कधीही कंप्लीट होत नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगावं. अशा छान छान नवनवीन पारंपरिक व भन्नाट रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.